तीर्थक्षेत्र आळंदीचा रहिवासी भाग मोठा वाढला आहे. अंत्यविधीसाठी स्मशानभूमीपर्यंत चालत येताना वयोवृद्धांना त्रास होतो. त्यात बरेच अंशी अशा घटनेमध्ये आजारी लोक असतात. ही गरज लक्षात घेता आळंदीतील माऊली ग्रुप व्यापारी तरुण मंडळ यांच्या संयुक्त प्रयत्नांना श्री भैरवनाथ महाराज उत्सव कमिटी व समस्त ग्रामस्थ मंडळ आळंदीकर यांनी विशेष पाठपुरावा करत आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती उपाध्यक्ष भाऊ रासने यांच्या सहकार्यानं दानशूर व्यक्तिमत्व सतीशभाऊ मराठे यांचे आईवडिलांच्या स्मरणार्थ सुमारे सव्वीस लाख रुपये किमतीचा भव्य वैकुंठ रथ आळंदीकर यांच्या सेवेसाठी प्राप्त करून दिलाय. माऊलींच्या महाद्वारामध्ये या रथात लोकार्पण खेड तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार मोहिते पाटील यांनी सुमारे दोन किलोमीटर अंत्यविधीसाठी लोक अनवाणी येतात हा अनुभव खेड तालुक्यातला सांगितला आहे. सोळाव्या संस्काराचे वैकुंठ रथ देऊन पुण्य केल्याचे सार्थक होईल असं उद्गार याप्रसंगी आमदार मोहिते पाटील यांनी काढले. डबल टायर असलेला हा सर्वात मोठा वैकुंठ रथ आहे. सुमारे पाच वर्ष श्री भैरवनाथ महाराज उत्सव मंडळ समस्त ग्रामस्थ आळंदीकर हा वैकुंठ रथ आळंदीला यावा यासाठी प्रयत्नशील होते, मात्र योग येत नव्हता. आळंदीतील महाद्वारातील माऊली ग्रुप व्यापारी तरुण मंडळ यांच्या सहयोगानं हे सार्थक झालंय. वैकुंठ रथाची चावी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या आणि सतीश मराठे तसेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष भाऊ रासने यांच्या शुभ हस्ते भैरवनाथ महाराज उत्सव कमिटीचे अध्यक्ष शंकरराव कुऱ्हाडे पाटील, विश्वस्त प्रकाश घुंडरे, विश्वस्त आनंदा मुंगसे, विश्वस्त बाळासाहेब कुराडे, रमेश जाधव यांना प्रदान करण्यात आली. यावेळी आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे, ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी विश्वस्त देखणे प्रदेश प्रतिनिधी श्री डी डी भोसले पाटील, प्रकाश कुराडे पाटील, माजी नगरसेवक आनंदराव मुंगसे, ग्रामपंचायत सदस्य अनिकेत कुऱ्हाडे, प्रकाश घुंडरे, पालखी सोहळा मालक बाळासाहेब अरफळकर, ज्ञानेश्वर गुळुंजकर, महेश गोरे, अजित मधवे, बाळासाहेब कुराडे, रमेश जाधव, माऊली दिघे, राहुल भोर, मनोज कुराडे, संकेत वाघमारे आदी भाविक व आळंदीकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माऊली महावैष्णव हे शंकराच्या दारामध्ये बसले आणि खऱ्या अर्थानं त्यांनी तो रस्ता अडवून धरला. साताने सोपा मार्ग तुम्हाला सांगितला, मुखे हरिनाम घ्या, रामकृष्ण जप करा, मृत्यूसुद्धा तुमच्यापासून बाजूला जाईल. आणि याची अनेक उदाहरणं आपण पाहिलेली आहेत.
जगद्गुरु सु त्यांनी तो रस्ता अडवून धरला. साताने सोपा मार्ग तुम्हाला सांगितला, मुखे हरिनाम घ्या, रामकृष्ण जप करा, मृत्यूसुद्धा तुमच्यापासून बाजूला जाईल. आणि याची अनेक उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. जगद्गुरु सु.
एक वेगळ्या प्रकारचा सोहळा आहे. हा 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 प्रसंग कधी येईल असं मला वाटलंच नव्हतं, पण सुनील भाऊंनी हा योग सगळा घडवून आणला आहे. या.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.